तर शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांद्याचे भाव वाढणार का? कांद्याचे भाव वाढणार तर कशामुळे वाढणार, काय महत्त्वाचं कारण, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती राहणार आहे, शेतकरी बांधवांना व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून ज्याचे काही व्हिडिओ व्हिडिओची नोटिफिकेशन आहे ती सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचत असते. आणि एक दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे कांदा निर्याती संदर्भात आणि कांदा भारतामध्ये आयात करण्यात आला आहे या संदर्भात सुद्धा महत्त्वाची अपडेट आहे. आणि कांदा राज्यभरामध्ये देशभरामध्ये किती शिल्लक आहे, काय साठाची परिस्थिती, काय अपडेट त्या संदर्भातील आहे, सविस्तर संपूर्ण महत्त्वाची जाणून घेत आहोत. अपडेट शेवटपर्यंत नक्कीच बघावी, कळकळीची विनंती आहे. चला तर मित्रांनो, सविस्तर संपूर्ण बातमी शेवटपर्यंत बघा. चला तर सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघू शकता, राज्यात किती कांदा शिल्लक, महत्त्वाची अपडेट. अफगाणिस्तानमधून पंजाब राज्यात कांदा आयात झाल्याच्या माध्यमातून बातम्या समोर येत सरकार खडसाळून जागं झालं आहे. शेतकरी कल्याण विभागाचे विपणनचे अर्थ सल्लागार केंद्र सरकारने कृषी मंत्रालयाअंतर्गत कविरासन या एक सदस्य पथकाला राज्याच्या दौऱ्यावर पाठवले. नाशिक, Solapur आणि पुणे जिल्ह्यामधील नवीन लाल कांद्याची झालेली लागवड आणि जुना साठवून ठेवले केलेला उन्हाळ कांदा याची किती शिल्लक आहे याची माहिती हे सदस्य घेत आहेत. देशात कांदा साठा शिल्लक असताना थेट व इतर देशात कांदा आणण्यात येत असल्याचं कृषी विभाग गांगरून गेला आहे. आता एक सदस्यीय पथक पुढील अहवाल सादर करेल. परंतु खऱ्या अर्थानं हे कितपत योग्य आहे, कारण की परदेशी कांदा महाराष्ट्र राज्यामध्ये देशभरामध्ये कांदा उपलब्ध आहे, शिल्लक आहे, तरी देखील परदेशातून या ठिकाणी बांगलादेशसारख्या देशातून या ठिकाणी अफगाणिस्तानातून अशा इतर अनेक देशातून कांदा आयात करणं कितपत योग्य आहे. आणि एकंदरीतच या ठिकाणी बघितलं परिस्थिती निर्यात करण्याची आहे, परंतु या ठिकाणी ती आयात करताय, कारण सर्वसामान्य त्यांचं बजेट कोलमडतं, गृहिणीचं बजेट कोलमडतं. आता तुम्ही कालच बातमी ऐकली असेल की ठाण्यामध्ये या ठिकाणी बघितलं एक आमदार आहे, त्या ठिकाणी त्यांनी नाफेड आणि एनसेफच्या अंतर्गत या ठिकाणी स्वस्तात कांदा म्हणजे अर्ध्या किमतीत चांगल्या क्वालिटीचा कांदा आणि गृही गृहिणी रडविल्या झाल्या म्हणून पस्तीस रुपये किलो या भावाने या ठिकाणी कांदा विकतो आहे. पाच किलो एकशे पंच्याहत्तर रुपये अर्ध्या किमतीत या ठिकाणी कांदा वाटपचा उपक्रम या सरकारने हाती घेतला आहे. मुळात या सरकारला या ठिकाणी गृहिणीचं बजेट कोलमडतं, परंतु इतके दिवस शेतकऱ्यांचा कांदा कवडीमोल भावाने विकला गेला, इतके दिवस शेतकऱ्यांना या ठिकाणी कवडीमोल भाव भेटला गेला, त्यावेळेस या सरकारला या ठिकाणी कुठे जाग आली नाही. या सरकारला काही त्यांचं देणं घेणं वाटलं नाही. कमी भाव झाले तर ते वाढ वाढवावे या संदर्भात काही कमी जा वाटलं नाही, परंतु जास्त भाव झाले ते कसे कमी करता येईल ते मात्र त्यांना कळतंय. खऱ्या अर्थानं या ठिकाणी निवडणुकीचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आणि सर्वसामान्याचं मतं आणि मतदान मिळवण्यासाठी अशा प्रकारचं हे कारस्थान आहे. ठाण्यामध्ये या ठिकाणी पस्तीस रुपये किलोप्रमाणे चांगल्या क्वालिटीचा कांदा देतोय असं सांगून एक उपक्रम हाती घेऊन एन सी एफच्या माध्यमातून जो काही कांदा खरेदी के खरेदी केलेला आहे ते घेऊन त्या ठिकाणी वाटपाला सुरुवात झालेली आहे. आता ठाणे या ठिकाणी हे झालं, आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येईल आणि मेट्रो सिटीमध्ये मोबाईल व्हॅनच्या माध्यमातून कांदा विक्रीचे केंद्र सध्या चालू आहे आणि त्यामुळे या ठिकाणी बघितलं अशा प्रकारची ही सद्यस्थिती आहे. आणि केंद्राच्या धोरणावर टीका, केंद्र सरकारकडून यावर्षी यापूर्वी चार ते पाच वेळा कांदा लागवड व कांद्याच्या आवकेची माहिती घेण्यासाठी पथक पाठवण्यात आले आहे. कांद्याचे भाव कसे नियंत्रणात ठेवण्या ठेवता येईल, आतापर्यंत या पथकासोबत जी ही चर्चा झाली ती यावर झाली. त्यांनी आमच्यासोबत चर्चा केली. या चर्चेदरम्यान बाजारभाव हे केवळ पंधरा ते वीस दिवसांसाठी वाढतात. शेतकऱ्यांना यावेळी थोडे फारच दर मिळतचे अधिकचे मिळतात अशी टीका शेतकऱ्यांनी केली आहे. कारण कारण की या ठिकाणी कांद्याच्या आवकेची माहिती घेऊन पथक पाठवण्यात आलेलं होतं सरकारकडून. केंद्र सरकारने चार पाच वेळा कांदा लागवड व कांद्याच्या आवकेची माहिती घेण्यासाठी पथक पाठवण्यात आले. कांद्याचे बाजारभाव कसे नियंत्रणात ठेव ठेवता येतील, आतापर्यंत या पथकासोबत जी ही चर्चा झाली ती यावरच झाली आहे. त्यांनी आमच्या सोबत चर्चा केली. या चर्चेदरम्यान बाजारभाव हे केवळ पंधरा ते वीस दिवसासाठी वाढतात. शेतकऱ्यांना वेळी शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना वेळी थोडे फारच दर अधिक मिळतात अशी टीका शेतकऱ्यांनी तर केलीच आहे. परंतु या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारची स्थिती जर राहिली तर नक्कीच कांद्याच्या भावात पडझड होऊ शकते. परदेशी आयात कांदा करणं हे योग्य नाही आहे. आपल्याकडं कांदा शिल्लक असताना देखील आता भाव वाढ झाली, हा शेतकऱ्यांना भाव आता या ठिकाणी काय म्हणताय हे लोक की कांदा साठ ते ऐंशी रुपये दरम्यान वाढला. कांद्याचे भाव या ठिकाणी वाढल्यामुळे गृहिणीचं बजेट कोलमडलं आणि गृहिणी रडवेला झाल्या. परंतु ज्यावेळी शेतकऱ्यांचा कांदा पाच सहा दहा रुपयाच्या आत होता त्यावेळेस शेतकरी रडवेले झाले नव्हते का? शेतकऱ्यांचं बजेट कोलमडलं नव्हतं का? आता तुम्ही म्हणसाल कांद्याचे भाव वाढले, मग आता तर साठ ऐंशी रुपये पन्नास रुपये असे तुम्ही किरकोळ बाजारामध्ये भाव ऐकत असतील, परंतु खऱ्या अर्थानं तो भाव शेतकऱ्यांना भेटत नाही. आता जरी पन्नास साठ रुपये कांदा विकत असेल शेतकऱ्यांच्या पदरी वीस बावीस पंचवीस रुपयाच्या आत भाव भेटतोय. आणि खरं तर या ठिकाणी आता जे भाव वाढले ते शेतकऱ्यांका आता मुळातच कांदा शिल्लक राहिलेला नाही. जेवढा कांदा होता तेवढा या ठिकाणी नाफेड एन सी एफच्या माध्यमातून खरेदी केला गेला आणि व्यापाऱ्याकडून खरेदी केला गेला. आणि ज्यावेळेस त्याचा कांदा पा पंधरा अकरा बारा पंधरा रुपये होता त्यावेळेस तो खरेदी केला गेलेला आहे. आता तो पन्नास साठ रुपयाने जरी विकला तर शेतकऱ्यांना त्याचा फायदा नाही आणि शेतकरीची या ठिकाणी काही त्याच्यामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांना त्याला भेटणार त्याची काही भाववाढ सध्या भेटलेली नाही. सर्व स्तरावर जर बघितलं तर सर्व शेतकऱ्यांना ही भाववाढ भेटली नाही. थोड्याफार शेतकऱ्याकडे कांदा शिल्लक आहे, आता कांदा शिल्लक नाही आहे, कारण की सध्याचे जो नवीन कांदा आहे तो आता मार्केटमध्ये येणार आहे दिवाळीपूर्वीच. आणि या ठिकाणी बघितलं मार्केटमध्ये कांदा आवक सध्या येणार आहे आणि त्यापूर्वीच अशा प्रकारची अफवा आणि कांदा आयात करणं हे योग्यच नाही आहे. हा कांदा जवळजवळ चार ते सहा महिने साठवणूक केलेला असतो. शेतकऱ्यांनी कांदा ज्यावेळी निर्यात बंदी होती त्यावेळी हजार रुपयांनी विक्री केला. आता मुठभर लोकांच्या हातात शिल्लक असताना निर्यात खुली केली. केंद्र शासन आता कुठेतरी निर्यात करा सांगतोय, ही दुर्दैवी बाब आहे. अफगाणिस्तानसारख्या देशातून दुसरीकडे पंजाबमध्ये कांदा आयात केला जातोय. या कांद्याला आयातीवर शुल्क नाही आणि भारतीय निर्यात होणाऱ्या कांद्यावर वीस टक्के निर्यात शुल्क लावले जाते. केंद्र सरकार पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधील शेतकऱ्यांसाठी काम करतोय का, असा सवाल बाजार समिती समितीचे शेतकरी प्रतिनिधी संचालकांनी केला आहे. आणि खरंच आहे, कारण की हे शेतकरी विरोधी सरकार खरं तर आपल्या मुळातून दिसतोय. आता कांदा शेतकऱ्याकडे शिल्लक नसताना देखील त्यांनी निर्यात बंदी खुली केली. ज्यावेळेस शिल्लक होता शेतकऱ्यांना चांगला भाव त्यावेळेस पाहिजे होता, त्यावेळेस कांदा मुबलक होता, त्यावेळेस कांद्याला निर्यात करू दिली नाही. आणि आता कांदा या ठिकाणी जवळपास शेतकऱ्यांकडे नाही आहे, व्यापाऱ्यांकडे आहे, शेतकऱ्यांकडे नाही आहे, त्यावेळेस निर्यात खुली करते. म्हणजे हे सरकार व्यापाऱ्यांचंच आहे, शेतकऱ्यांचं नाही. शेतकऱ्यांच्या मुळावर हे सरकार बसलेलं आहे आणि अशी काही परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. आता जी काही महत्त्वाची अपडेट कांदा संदर्भातील आहे ती आपण वारंवार घेऊन येतच राहणार आहोत. अशा प्रकारच्या महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाचे अपडेट आपण बघणारच आहोत. कांद्याच्या भावात वाढ कधी होऊ शकते? व्यवस्थितरित्या कांदा निर्यात संपूर्ण वर्ष जर हो होऊ दिला, कांदा निर्यात बंदी केली नाही, कांदा निर्यातीवर निर्बंध घातले नाही, वेगवेगळे निर्बंध जसे निर्यात शुल्क, निर्यात मूल्य, आणखीन वेगवेगळे निर्बंध लावून या ठिकाणी बॉर्डर लॉक करतायत. अशा प्रकारचे निर्बंध जर लावले नाही तर येणाऱ्या दिवसामध्ये शेतकऱ्यांना चांगले भाव भेटतील आणि कांद्याचे भाव वाढण्यास मदत होईल आणि वाढेलही सुद्धा. परंतु भारत देश असा एकमेव देश आहे ज्यामध्ये सर्वाधिक कांदा पिकवला जातोय. त्यातल्या त्यात आशिया खंडातील सर्वात मोठी मार्केट म्हणून नावाजलेली लासलगाव नाशिक जिल्ह्यातील या बाजार समितीत इतकी नावाजलेला, इतके मुबलक प्रमाणात कांदा या ठिकाणी आपल्या देशात पिकवतोय. आपल्या राज्यात, त्यातल्या त्यात आपल्या राज्यात नाशिक जिल्हा सर्वाधिक कांदा, त्यानंतर नगर जिल्हा, पुणे जिल्हा, त्याचनंतर इकडं Solapur, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर इकडं जळगाव, बीड या भागामध्ये आता थोड्या थोड्या प्रमाणात का होईना कांदा पिकवण्यास सध्या सुरुवात झालेली आहे.
आणि अशी काही परिस्थिती आहे. त्यामुळे या सरकारनं या ठिकाणी निर्यात बंदी जर केली नाही तर नक्कीच कांद्याच्या भावात सुधारणा होईल, वाढ होईल आणि शेतकऱ्यांना दोन पैसे चांगले मिळतील अशी अपेक्षा कायम राहिलेली आहे. आणि जी काही महत्त्वाची अपडेट आहे कांदा भाव संदर्भातील जी तुमच्यापर्यंत पोहोचली. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक तुम्ही केला असणार आहे. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब केलं असणार आहे. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाच्या अपडेट आपण घेऊन येतच असतो. तशीच ही महत्त्वाची अपडेट समजा तुमच्यापर्यंत पोहोचली, सबस्क्राईब आणि कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशा माहितीपूर्ण अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय, धन्यवाद. सबस्क्राईब करा.